लढाईच काय तर आपण प्रतिनिधित्व आपला असला पाहिजे आणि काय झालेलं आहे की आपला राजकीय अस्तित्व नाही आणि आपला धर्माचंही अस्तित्व नाही तर ज्या लेवलच्या जागतिक परिषद त्या लेवलच्या परिषद कुठेतरी विरोध झाला त्याच्या पुढे बारा महिनेही होणार पण त्याच्या पुढे आपल्याला विरोध कधीच होणार नाही त्यासाठी आता आजची जी बैठक काय सांगून जाणार आहे आजची बैठक सांगते की तुम्ही तुमचा नसतो गेलो आता नाही गेलो तर काय परिस्थिती होईल तुम्हाला थोडक्यात सांगतो की आईला ऐका सांगा एवढा अभ्यास करणारा कुठला त्यांनी बाहेर लागेल जेवण घ्यायचं आहे कारण महत्वाची बैठक इथं अभी सुरू होणार आहे त्या बैठकीला मी सुद्धा नसणार आहे तुम्हाला पहिलाच सांगतो कारण आता आपण खूप हुशारीनी काम केलं पाहिजे खूप हुशारीने वाटचाली केल्या पाहिजे पुढे जायचंय आता मागं राहायचं नाही त्यानी बाहेर लगेच जेवण घ्यायचं आहे कारण महत्वाची बैठक इथं सुरू होणार आहे त्या बैठकीला मी सुद्धा नसणार आहे तुम्हाला पहिलाच सांगतो कारण आता आपण खूप हुशारीनी काम केलं पाहिजे खूप हुशारीने वाटचाली केल्या पाहिजेत कारण पुढे जायचंय आता माग राहायचं नाही आईला असं सांगा आज पण बोलायचं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तीस सप्टेंबर एकोणीशे छप्पन याची अधिकृत बैठक या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभांमध्ये कोणत्या कोणत्या इलेक्शन कोणत्या कोणत्या जागा आम्ही लढवणार आहोत त्याची आता आज आपल्यासोबत कॅन्डिडे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा ही जगदीशबाई गायकवाड यांच्यासाठी आम्ही सोडलेली आहे आणि त्या पद्धतीने आजची बैठक होती आणि या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांना समोर राहायचंय त्या पद्धतीने पोलिंग रूप वाईज तसं स्ट्रक्चर होत करायचंय वन बोन टेन यू अशा पद्धतीने आम्ही या पत्रकार पदाची चाचणी करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये परवेलसाठी कोणत्या कुठे कुठे सभा जायचं कशा तयारीने जायचं त्याची आजची ही बैठक होती आणि त्या पद्धतीने आज आम्ही भार्गग्रहण करू आज तुम्ही जगदीशभाई गायकवाड यांना कॅंडिडेट म्हणून उभं केलंय त्यावेळी कोणती पात्रता त्यांची जाणून घेतली त्यावेळी आज जगदीशभाई गायकवाड हे मला वाटतं चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे आणि अनेक पद त्यांनी उपभोगलेली आहेत आणि खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे ते स्वतः सभापती उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुंबईतला घेतलं आणि खूप मोठ जमेची बाजू आहे आमची ते ज्या यापूर्वी सोबत राहत होते ज्यांच्यासोबत नेतृत्वामध्ये काम करत होते त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही हा एक भन प्रश्न आहे आणि म्हणून असे अनेक नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राजकीय नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही आणि म्हणून आज असे लोक आम्ही समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला समाजाला नेतृत्व केलं पाहिजे याकरिता आज रतीशभाई गायकवाडांचं इतर आता रिपब्लिक पक्षाचे बरेचसे अपक्ष गट आहेत ते आपल्या पक्षाला काय फटका बसेल मला नाही वाटत कोणते पक्ष रिपब्लिकन गट आता राहिलेले आहेत जोगेंद्र कवाळे स्वतः बीजेपी भी मध्ये गेले रामदास आठवले स्वतः बीजेपी भी मध्ये गेले मला वाटतं आता, आता रिपब्लिकन गट जे होते ते संपूर्ण संपलेले आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आज अनेक काळानंतर ब्रॅकेट मुक्त झालेला आहे आज कोणतेही ब्रॅकेट आरपीआयला राहिले नाही कारण आरपीआय ब्रॅकेट ए जे आपण बघतोय त्यांचा ऑफिशियल उल्लेख संसदेच्या वेबसाईटवर रामदास आठवले भारतीय जनता पार्टी म्हणून होतो म्हणून समाजामध्ये आरपीआय नावाचा गट आता कोणताही राहिलेला नाही स्वत कवाडे नितीन गडकरींचा प्रचार करताना आपण मागच्या इलेक्शन मध्ये बघितला आणि यांचे कुठेही उमेदवारही नसतात आज आरपीआयचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रात कोण उभं करत असेल तो राजदत्ता आंबेडकर आहे हे सगळे कार्यकर्ते हे सगळे गट चालवणारे जे नेते आहेत ते मला वाटतं ते स्वतःच्या कर्मानं आता संपलेले आहे आपण घोषणा केली आहे पण पक्षामध्ये काळामध्ये या इलेक्शन संपल्यानंतर पक्षाचं महाराष्ट्रावर नेतृत्व करायची जबाबदारी जगदीशभाई गायकवाडाची बैठक महायुती आणि महाआघाडी दोघांकडनंही आम्हाला चर्चेला बोलवलं जात आहे आणि या दोघांकडनंही आम्ही दोघांचेही दरवाजे उघडे ठेवलेले आहेत आणि जिथूनही आम्हाला सन्मानाचं स्थान दोघांच्याही माध्यमातून शिकून मिळेल त्याच्या सोबत आम्ही महाविकास आघाडी उमेदवार मला वाटतं आपण त्यांच्यासोबत कधी गेलोच नाही कारण वंचित बहुजन आघाडीला ज्यावेळी सन्मानाचं स्थान महाविकास आघाडीतनं मिळत होतं तर त्यांनी ते नाकारलं आणि म्हणून आमचे प्रतिनिधी जाण्याचा प्रश्नच येत नाही आणि म्हणून डायरेक्टली आमच्या लोकांनी जे यांना वोट दिलेले आहेत तिथून आमचे प्रतिनिधी नाही तर त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी लिहून गेले आणि म्हणून आम्ही आरपीआय हा यावेळेस अशी आडमुठी न करता आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये जातील याच्यावर अंतर्गत चर्चा केली मंत्रिपदासाठी वर्णी लागव यासाठी थोडक्यात बघा माझं आता असं आहे की एकदा आम्ही आमदार जरी झालो विधानसभेमध्ये जरी झालो गेलो तरी मंत्रिपद हे आमच्या मागे मागे चालून येईल अशा पद्धतीचं आज माझं कर्तृत्व आहे आणि माझं काम आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे महायुती किंवा महाविद्याकडे जरी आम्ही जायला तयार आहोत किंवा डॉक्टर पण आता ऍक्च्युली महायुतीचे आमदारपणे माझे जे उदे आहेत ऑलरेडी स्टँडिंग आमदार आहेत आणि महाविकेकडे ऑलरेडी बरेच लोक आहेत जर आता काही कॉम्प्रोमाइज झाली भाईच्या बाबतीत तर तुम्ही कॉम्प्रोमाईज खरा नाही आम्ही बाईंची सीट या ठिकाणी घेतलेलीच आहेत निवडलेलीच आहेत आणि जर महायुतीकडे अडचण आहे तर आमच्याकडे महाविकास आघाडीचा ऑप्शन आहे तर महायुतीला समजा तुम्ही केली तर तुम्हाला वाटत नाही का समाजामध्ये संभ्रम निर्माण होईल ती। आम्ही बीजेपी हा एक घटक आहे आम्ही आम्ही तेच सांगितलं आम्हाला ऑफर ओलीकडनं स्वीकारायचं जिथे आम्हाला डिग्निटी नाही सेल्फ रिस्पेक्टने आम्ही जाऊ तेच आम्ही सिलेक्ट करणार आहोत त्यामुळे समाजाची भावना काय आहे हे सगळं लक्षात घेऊनच आम्ही त्या पद्धतीने जाणार आणि अजूनही सांगतो आज आम्ही जे राजकारण सुरू केलेलं आहे यामध्ये एक होईपर्यंत आमच्या राजकारणाचं आम्ही बीजेपी सोबत तरी जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही उत्तर प्रदेश समाजाची आहे आणि याचा प्रेसमान विचार होणार आहे सामाजिक प्रश्न काय आहे समाजाचे प्रश्न काय याच्यावरती मांडण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी देण्याची परभणी महानगरपालिकेचे तुम्ही माझी मा, उपभाभ राहिलेले आहात कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आज रिंगणात उतरलेत आणि कस सोडवणार परभणी महानगरपालिकेच्या कठ्ठान कारभारामुळेच लोकांच्या घरात पाणी सुटते त्यांचे कॉन्ट्रॅक्टर पण ते अजाई कर्मचारी आणि नेमलेले ठेकेदार दोघांची काम करणार माणसं पदरती आणि पैसे दोन्हीकडे वेगळे वेगळे जातात त्यामुळे फ्रनवेलच्या आता नवीन आयोगाला की तुमच्या माध्यमातून आम्ही समजला की आता हा जो चाललेला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा काय झालं की फ्रंटवेल मध्ये जेवढा तारीफ होईल तुम्हाला कळमोली असेल तामोडा असेल नवीन प्रनवेल असेल हे टाईप वेळेला आता कोलेवाडा आता त्या खरं तर एअरपोर्टच्या मुलं आणखी पात्र कमी वेळ केल्यामुळे पाणी पुन्हा मध्ये बॅग मारत चाललेलं आहे पनवेलचे अनेक प्रश्न आहेत पनवेलकरांना पाणी कुठल्या प्यायला मिळतोय मिळणार माहिती आहे का नाही ते पण तुम्हाला मी त्यावेळेस सांगतो का परवेलकरांनी जे पाणी पिऊ नये पाणी कापलं पाणी पियायच्या पात्रतेचं सुद्धा नाही ते पाणी पडवेकरांना आता येणार आहे बरोबर आहे आता परवेळचा डॅम एकच नगरपालिका असताना एकच डॅम आपल्याकडे आहे परभरची लोकसंख्या किती झाली मला सांगा आता साडेपाच लाख मतदार आहेत म्हणजे वीस पर्सेंट हे लोक आहेत आणि मला पाण्याचा प्रश्न नाही पण परवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे मी अनेकदा सभागृहात मांडलेला आहे मी पत्रकारांनी पण परत दाखवलेला आहे तो पररचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप भयान प्रश्न आहे की परवेला वाढती लोकसंख्या पाहता परवेळचा पाण्याचा प्रश्न सुटूच शकत नाही कोणी किती सांगितलं आम्ही तीनशे कोटीची योजना आणली दोनशे कोटीची योजना आणली योजना फक्त कागदावर आहे प्रॅक्टिकरी नाही आपल्या जिल्ह्यात भविष्यात या मतदारसंघामध्ये केवळ परवेल महानगरपालिकेमध्ये एक लाख चौदा हजार एक लाख चौदा हजार आणि मी ज्या तत्वाने काम करतो की मी ज्या विषयाने काम करतो ते तुम्हाला माहिती राजकीय लोक नाही पाटील साहेब यांचा जो मी जो भिडा घेतलेला एअपोर्टचा माझ्याकडे केवळ के लॉकडाऊनचीच मतं नाही तर माझ्यासोबत असणारा मित्र आगरी आहे कोळी आहे कराडी आहे आदिवासी आहे धनगर आहे मराठा आहे मुस्लिम आहे सगळं बारा बारापर्यंत हा माझ्यासोबत आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे माझी एक लाख चौदा हजार मधून मला एक लाख मतं मिळाली माझी ही पन्नास हजार मतं मिळेल तीन लाख मतं मिळाली तुम्ही यांना कार्यक्रमांचं करून